मतदान केंद्रांवर मुख्य निवडणूक निरीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांची पाहणी, मतदान केंद्राचा आणि मतदान प्रक्रियेचा घेतला आढावा. महापालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर शहरातील मतदान केंद्रांवरील मतदान प्रक्रियेचा आढावा घेण्यासाठी मुख्य निवडणूक निरीक्षक जगदीश मिनियार आणि जिल्हाधिकारी तथा महापालिका आयुक्त आशिमा मित्तल यांनी गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत शहरातील विविध मतदान केंद्रांना भेट देऊन सविस्तर पाहणी केली. या पाहणी दरम्यान मतदान केंद्रांवरील मूलभूत सुविधा, सुरक्षा व्यवस्था, मतदारांसाठी आवश्यक सोयी तसेच निवडणूक प्रक्रियेची अंमलबजावणी याबाबतची तयारी तपासण्यात आली. मतदान केंद्रांवर पिण्याच्या पाण्याची उपलब्धता, प्रकाश व्यवस्था, दार खिडक्यांची स्थिती, स्वच्छता, दिव्यांग आणि ज्येष्ठ मतदारांसाठी रॅम्प आणि सहाय्यक सुविधा यांची बारकाईनं पाहणी करण्यात आली. मुख्य निवडणूक निरीक्षकांनी मतदान प्रक्रिया पारदर्शक, मुक्त आणि शांततामय पद्धतीनं पार पाडावी यासाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या. प्रत्येक मतदान केंद्रावर नेमण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांनी आपली जबाबदारी गांभीर्यानं पार पाडावी, मतदारांना कोणतीही अडचण येऊ नये याची विशेष काळजी घ्यावी, असे निर्देश त्यांनी दिले.